हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे बघा, हे आहे माझ्या आईचं घर आणि मी त्या दिवशी गावाकडे आलेले. हे बघा माझी मम्मी. मी आता चालले परत, अजून येणार आहे.
आली होती, आता 5च दिवस राहिली, चाललेले गे वापस. आता म्हणते आणखीन येते म्हणते महागारी 28 तारखेला. मग आता काय करते, कुणास ठाऊक कवा येते.
म्हणजे आता मला जायचं नव्हतं, अजून 10-15 दिवसांनी यायचं, त्यामुळं लग्न आहे आमचं पाहुण्यांचं. पण नाही का, आता हे महाराजांचा प्रकट दिन आहे आणि सप्ताह चालू आहे, त्यामुळं मला जायचंय. आणि हे बघा, ही आहे माझी आजी. आजी आणि आई दोघीच राहतात गावाकडे. ही मम्मीची आई आहे. आई तिच्या माहेरात राहते, मी तुम्हाला सांगितलेलं. तर ही आहे आजी, थकली आहे. मी चालले आता मुंबईला. हम्म? तर हे बघा, मम्मीच्या दारामध्ये चिंचेचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. मम्मी, रडत जाऊ नको ग.
काय रडू येते बाई, जाताना काय करावं.
येईल येईल, अजून येईल मी.
जाताना.
नको रडत जाऊ.
करमत नाही, आल्यावर कुठं राहत नाही चार रोज आणि पुन्हा मग जा गेलं की बनान होते. मग आता अजून कवा येतेस का काय माहिती.
येते येते येते.
पापड्या केल्या नाही.
खूप अवघड असतंय खरंच. एकच जर मुलं असेल ना तर अवघड, कारण मी येत नाही लवकर.
पापड्या म्हणलं होतं करू.
तिच्याजवळ कोणतरी पाहिजे होतं अजून. मी चालले आता बाळूमामांना. बाळूमामांचं मंदिर आहे आमच्या इथं, तिथं जाणार आहे. तिथला पण सप्ताह चालू आहे. मग अगोदर तिथं जाणार आहे आणि मग नंतर जाणार आहे मुंबईला. संध्याकाळी जाणार आहे आज. हाय, हे बघा, आता बाळूमामांना आले मी आणि मामांचं दर्शन पण झालंय आणि आता इथं प्रसाद घेतोय. आज एकादशी आहे. तर हे बघा, इथं प्रसाद आहे. हे आमच्या ताई पण आलेल्या आहेत जामखेडवरून. हे बघा, जर व्हिडिओ काढून दाखवला नंतर मी तुम्हाला मामांचं मंदिर पण दाखवते. हे आहे आमच्या येथील बाळूमामांचं मंदिर, कारेगावांमध्ये आहे, नेकनूर पासून जवळच आहे. आणि इथे आता अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे 7 दिवसाचा आणि खूप गर्दी असते इथं दिवसभर रात्रभर. आणि मी ना तुम्हाला एक बाळूमामांचा अनुभव सांगते जो मला आलेला आणि पहिल्यांदाच गेलेली आणि मला खूप मोठा अनुभव आलेला. तर तुम्हाला असं वाटेल की ही स्वामी सेवा करते आणि मामांचा अनुभव कसा. तर हे बघा, हे आहे तिथले मामा. तर खरंच सांगायचं म्हणजे मी जेव्हा पहिल्या वेळेस आले होते ना बाळूमामांना, माझा देवावर म्हणजे मी स्वामींचं करायचे आणि मी स्वामींना सोडून कुठल्या देवाचं करत नव्हती.
पण पहिल्यांदा बाळूमामांना आले आणि एवढी रडत होते मी इथं आल्याच्या नंतर बाळूमामांच्या दरबारात. आणि एक ताई होत्या, कोण होत्या ते माहीत नाही मला. आणि त्या ताई आल्या पाठीमागून आणि माझ्या डोक्यावरती हात ठेवला. मी मामांच्या पादुकावर डोकं ठेवून रडत होती आणि त्या आल्या आणि माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि म्हणल्या की मामा, हिची जी काही इच्छा असेल ना ती पूर्ण करा. मला माहीत नाही ही का रडते, पण हिची जी इच्छा असेल ती पूर्ण करा. आणि नंतर मी ताईला सांगितलं की मला असं असं म्हणजे मूल नाहीये, मला असा प्रॉब्लेम आहे मुलासाठी, 12 वर्ष झालं मूल नाही. आणि मग त्या ताईने मला एवढं सांगितलं की जेव्हा दुसऱ्या वेळेस येताल ना तेव्हा मूल घेऊन येताल, कारण की मामांचे भरपूर असा फरक पडतो, मामांचे खूप सारे अनुभव आहेत. नंतर मला म्हणजे खरंच मूल राहिलं, त्याच महिन्यात मूल राहिलं आणि मी प्रत्येक आमुशाला मामांच्या वाऱ्या पण केल्या. खरंच म्हणजे आणि हेच आहेत ते मामा, जे मामा बघतात ना त्यांचा शब्द म्हणजे खरंच प्रत्येक शब्द खरा होतो. त्यांनी मला सांगितलेलं होतं की जा आणि तुला आता पाळी यायची नाही आणि तुला मूल राहील, तर खरंच झालं. आणि हे बघा, हे मामा आहेत. कुठलं पण आपलं दुःख, काही पण टेन्शन असू द्या, खरंच इथं मामांच्या दरबारात गेलं ना तर सगळं काही ठीक होऊन जातं. म्हणजे मला स्वतःला अनुभव आलाय म्हणून मी सांगते. आणि मी माझ्या गावाच्या जवळच आहे, तरी पण एवढ्या वर्ष मी गेली नव्हती, कारण मी फक्त स्वामींचंच करायची. तर खूप छान आहे, खूप फरक पडतो इथे आल्याच्या नंतर. मला तर पहिल्या वेळेसच फरक पडलेला. आणि खरंच काय प्रॉब्लेम असेल तर नक्की एक वेळेस जाऊन बघा. तर हे बघा, हेच आहेत मामा. खूप छान अशी मूर्ती आहे मामांची. आणि ते गाव आहे डोंगरात, तर डोंगरामध्ये मंदिर आहे. उन्हाळ्याचं पण भरपूर अशी सावली राहते तिथं, खूप करमतंय खरंच मामांच्या दरबारात गेल्यावर. खूप छान आहे तिथे. खूप लोक येतात दिवसभर पण रात्रभर पण. आणि त्यांचा वारा असतो बघायचा, गुरुवार रविवार असतो, तर मंगळवार एक असतो, म्हणजे त्या दिवशी पण असं प्रसाद पण असतो जेवायला, म्हणजे खूप असते छान. बघा आता इथे किती ऊन आहे, तरी उन्हाळ्याचं पण झाड आहे तिथं मामांनी लावलेले. भरपूर लांबून लोक येते तिथे. आणि खरंच मला अनुभव आलाय खरंच, म्हणजे जर कोणी जवळच असेल आणि हे माहीत नसेल ना देवस्थान, तर नक्की जा, कारण मला स्वतः हे अनुभव आलेला आहे म्हणून सांगते. हे बघा, इथं जेवायला पण असते, प्रसाद पण असतोय. आमच्या नातेवाईकांमध्ये पण खूप जणांना फरक पडलेला आहे. 1 ते 2 वेळा आले ना तेव्हाच एक दोन वेळेमध्येच खूप फरक पडलेला मामांचा. माझ्यासाठी हा अनुभव खूप मोठा आहे, कारण मी खूप दिवसांनी म्हणजे खरंच एक वेळेसच मामांच्या दरबारात रडले आणि मामांनी लगेच माझी इच्छा पूर्ण केली. तर हे बघा, हे आहे दत्त महाराजांचं मंदिर आणि हाच तो खांब आहे की ज्या खांबाला असा आपण फेऱ्या घातल्याच्या नंतर आपली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते, किंवा आपल्या अंगात कुठलं पण काही असेल, म्हणजे काहीही असू द्या, करणी बाधा काही, तरी पण आपण स्वतः आपल्या तोंडाने खरं करतोय, तर आपण स्वतः बोलतो. तर म्हणजे मला स्वतः हा एखाद्याचा विश्वास नसतो. तर हे बघा, हेच आहेत महाराज, दत्त महाराजांची मूर्ती पण आहे. आणि जेव्हा मी पहिल्या वेळेस आलते तेव्हा खूप मोठ्याने ओरडली की खरंच इथं महाराज आहेत आणि मला माझ्या समर्थांनीच इथपर्यंत पाठवलं, बाळूमामांच्या इथपर्यंत. तर खरंच खूप छान अनुभव आहे तिथले. आणि जर कोणी जवळच असेल ना तर नक्की एक वेळेस जाऊन बघा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.